दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठा येथील सरपंच रफिक नदाफ यांच्यावर दाखल केलेला अविश्वास ठराव अखेर मंजूर झाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकवठा ग्रामपंचायतीचे सरपंच रफिक नदाफ यांच्या विरोधात 7 सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. बुधवारी या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी विशेष सभा बोलावण्यात आली होती. रफिक नदाफ यांची सरपंचपदी एकमतानं निवड करण्यात आली होती. मात्र रफिक नदाफ यांनी ग्रामपंचायतीचं कामकाज करताना सदस्यांना विश्वासात घेतलं नव्हतं. त्यांच्या विरोधात गैरकारभाराच्या तक्रारी वाढल्या. अखेर 24 मे रोजी 9 पैकी 7 सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला. त्यानंतर तहसीलदार किरण जमदाडे यांनी या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी बुधवारी 29 मे रोजी विशेष सभा बोलावली होती. या सभेला उपसरपंच जयश्री इसुरे, गौराबाई तांडुरे, शरणप्पा कोळी, लालसाफ नदाफ, मायादेवी बिराजदार, मंजुळा गायकवाड, जयश्री पाटील यांची उपस्थिती होती. मात्र सरपंच रफिक नदाफ आणि सदस्य मसण्णा गायकवाड हे दोघे गैरहजर होते. या विशेष सभेमध्ये अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी यावेळी सांगितलं.
बंदीनदाफ, ग्रामपंचायत सदस्य, बोळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर. 24/5/2024 रोजी आम्ही सर्व 7 सदस्यांनी विद्यमान सरपंचांच्या विरोधात अविश्वास दाखल केला होता. त्या अनुषंगाने आता माननीय तहसीलदार साहेबांनी आज सभा बोलावली होती. त्यामुळे आमचा अविश्वास प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे. आणि कारण ते अनेक गोष्टी आपल्या गावात चुकीच्या होत होत्या, त्यामुळे अनेक तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे आम्ही अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. तहसीलदार साहेबांनी ते मंजूर केले आहेत.